हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बसलेलो आहोत जेवायला. संध्याकाळचे वाजले आहे 10:30. आत्ताच आलेलो आहोत दुकानामधनं आणि कपडे वगैरे चेंज करून बसलेलो आहे जेवायला. तर जेवायला शापूची भाजी आणि चपाती बनवलेले आहे आणि आता जेवण वाढायला कंटाळा आलेला आहे, त्यामुळे हातावरच शापूची भाजी आणि चपाती घेतलेली आहे. भाजी आणि चपाती खाऊन झालेली आहे आणि हा आहे पास्ता. तर छानपैकी बनवलेला आहे पास्ता संध्याकाळसाठी. सकाळची भाजी आणि चपाती होती आणि माझा कल्प्या पण खात आहे पास्ता छानपैकी. तो मगाशी पण खाऊन गेलेला होता. पास्ता आज आमच्या पायलने बनवला आहे. तर आमची पायल पण खूप छान असं जेवण बनवते. मोबाईल पण पडत आहे सारखा. तर आता थोडीशी चपाती राहिलेली आहे, ती खाऊन घेते. त्यातल्या मिरच्या काढून टाकते. आणि आता खाऊया पास्ता. बघू पायाने पास्ता कसा बनवला आहे तो. छानपैकी शिमला मिरची वगैरे टाकून बनवला आहे. छानपैकी बनवला आहे. तर या जेवायला, संध्याकाळचा पास्ता खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.